मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरला श्रावण महिन्यात प्रथमच सार्वजनिक कानुबाई उत्सव साजरा होणार. खानदेश भागातील विविध समाज बांधव एकत्र येऊन सातपूरला प्रथमच कानुबाई उत्सव साजरा करण्यात येणार आहे. यासाठी नुकतीच सातपूरला बैठक आयोजित करण्यात आली. या उत्सवाची रूपरेषा ठरविण्यात आली. खानदेश भागातून रोजीरोटी निमित्ताने सातपूरला आलेले सर्व जाती धर्मातील समाज बांधव हा उत्सव साजरा करणार आहेत.
नमस्कार. खानदेश मराठा मंडळाच्या सातपूर विभागीय अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील हे सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. धुळे, जळगाव, नंदुरबार त्याचप्रमाणे खानदेश भागामध्ये कानुबाई हे एक सर्वांचं एक दैवत आहे आणि कानुबाईचा एक सार्वत्रिक आणि सार्वजनिक असा उत्सव श्रावण महिन्यामध्ये सातपूर येथे होत आहे. त्यानिमित्ताने श्री राजेंद्र पाटील हे सन्मानला माहिती देत आहेत. राजेंद्र पाटील, हॉटेल मसाला झोनमध्ये बैठक झाली, त्या बैठकीविषयी सांगाल?
नमस्कार सर. मसाला झोन इथं सर्व खानदेशवासियांची, सर्व खानदेशमधील सर्व समाजाचे सर्व बांधवांची मिटिंग बोलवली होती. कानुबाई उत्सव हा खानदेशामधला खूप महत्त्वाचा उत्सव मानला जातो. कानुबाई ही सर्व खानदेशवासियांची कुलस्वामिनी आहे. तर त्या पद्धतीने सातपूरमध्ये सर्व भागातले सर्व बांधव, सर्व समाजाचे बांधव इथं राहतात. तर हा कार्यक्रम पुण्याला होतो, अंबरनाथला, उल्हासनगरला तिकडे पण होतो, आपल्या सिडकोला पण कार्यक्रम होतो. तर आमच्या डोक्यामध्ये अशी संकल्पना आली सर्वांच्या की आपण सातपूरमध्ये एवढे सर्वजण राहतो तर आपण पण आपल्या आई कुलस्वामिनीचा कार्यक्रम हा घेतला पाहिजे.
खानदेश मराठा मंडळाचे माजी अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते श्री शंकरराव तथा श्रीयुत शंकरनाना पाटील यांची संकल्पना होती गेल्या 5-7 वर्षांपासून की आपल्याकडे असा कार्यक्रम व्हायला पाहिजे, त्याविषयी सांगाल?
बरोबर आहे. शंकर नाना पाटील हे नाशिक शहराचे खानदेश मराठा मंडळाचे माजी अध्यक्ष आहेत आणि त्यांची गेल्या 5-6 वर्षापासून इच्छा होती की आपल्या इथं सातपूरला पण हा कार्यक्रम झाला पाहिजे. तर त्यांच्या प्रेरणेमधूनच मला सातपूर विभागीय अध्यक्षपद जेव्हा दिलं त्याच वेळेस माझ्या याच्यात संकल्पना आली होती की आपण पण सर्व समाज आणि खानदेशमधील फक्त मराठा समाजच नाही तर सर्व समाजाचे माळी असतील, तेली असतील, कुंभार असतील, सुतार असतील, सर्व समाज बांधव सर्वजण हा उत्सव खूप जोरामध्ये गावागावात, खेडोपाडी, घराघरात साजरी करतात. तर आज इथं नोकरी निमित्तानं सर्व 30-40 वर्षापासून इथं राहत आहे. तर त्यानिमित्तानं सातपूरमध्ये आजपर्यंत 30 वर्षाचा उत्सव साजरा झालेला नव्हता आणि त्यांची पण इच्छा होती शंकर नानांची, ती इच्छा आपले सर्व शिरसाट दादा असतील, हेमंत शिरसाट असतील, यांच्या सर्वांशी मी चर्चा केली आणि त्या माध्यमातून मग प्रकाश महाजन आहेत, गणेश बोलकर आहेत, दीपक बडगुजर आहेत, किरण देशमुख आहेत, वळे आहेत, नावरकर आहेत, प्रभाकर कदम माझ्याबरोबर उपाध्यक्ष ते पण आहेत, माझे बरोबर जी सर्व कमिटी आहे ही सर्व कमिटी ह्याच्यामध्ये सहभागी आहे. मी सर्व समाजाच्या लोकांना त्या बोलवून सर्वांशी विचार म्हणून सर्वांनी सांगितलं की हा आपल्या आईचा उत्सव आहे, आपल्याला जोरात साजरा करायचा. सर्वांनी मला त्याच्याबद्दल सहकार्य केलं. मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि तुमचे पण मनापासून आभार मानतो की तुम्ही हा विषय आपल्या चॅनलवरती घेऊन सर्वांपर्यंत हे माध्यम जाण्याचं माध्यम आम्ही आता पोचतोय. कोणाकोणाच्या घरी कानबाई उत्सव बसणार आहे. कानबाई उत्सव हा गणपती बाप्पा आणि देवी मातेसारखा नाही की आपण स्टेज लावून तिथं बसवतो. हा घराघरामध्ये बसतो आणि ज्या ज्या घरात बसणार आहे त्या ठिकाणी आपण वाजत गाजत कानबाईला डोक्यावरती घेऊन आपण वाजत गाजत विसर्जनाला आणतो. तर त्या पद्धतीने आम्ही सर्व जो परिसर आहे पूर्ण सातपूर भागातला, अशोकनगर, वास्तुनगर, श्रमिक नगर असेल, आपलं राधाकृष्ण नगर असेल, जाधव संकुल असेल, राज्य कर्मचारी सातपूर कॉलनी आहे, या सर्व भागातून ज्या ज्या घरामध्ये कानबाई माता बसणार आहे त्यांच्या घरातून ते वाजत गाजत आपण त्या आणणार आहे. आणि आता पुढच्या रविवारी मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये आम्ही सविस्तर कोणते गायक बोलवायचे, कोणत्या ग्राउंडवर कार्यक्रम घ्यायचा, कशी रूपरेषा, ते सर्व आम्ही पुढच्या रविवार आहे. तर मी तुम्हाला विनंती करेल की पुढच्या रविवारी तुम्ही मिटिंगला या आणि त्या ठिकाणी सर्व समाज बांधव जमणार आहेत, त्यांच्या माध्यमातून हा आम्ही कार्यक्रम करणार आहे. तुमच्या माध्यमातून प्रसार व्हावा अशी मी विनंती करतो आणि आमच्या या कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी सर्वांनी सहभागी व्हावे एवढी मी विनंती करतो.
खूप छान, चांगल्या पद्धतीने आपण सार्वजनिक स्वरूपामध्ये कानुबाईचा उत्सव साजरा करतायत आणि आपले माजी अध्यक्ष शंकर नाना पाटील यांची इच्छा या निमित्ताने पूर्ण करतायत. खरोखर तुमच्या या विभागीय अध्यक्षपदाच्या या सगळ्या वाटचालीला आणि सर्व समाज, सर्व जाती धर्माच्या खानदेशवासियांना एकत्र घेऊन आपण हा कार्यक्रम करतायत, अभिनंदन.
आभारी.
या बैठकीस राजेंद्र पाटील, हेमंत सिरसाट, प्रभाकर कदम, श्रीरंग बडगुजर, विठोबा राजपूत, गजेंद्र राजपूत,
शंकरराव पाटील,
संजय भाऊ जाधव, वसंत सोनवणे, किरण देशमुख, दीपक देसले, नानासाहेब पाटील, विनोद निकम, महेश सोनगिरकर, राजेंद्र चौधरी, कैलास कुंभार, राजेंद्र सावंदे, जितेंद्र बागुल, अविनाश महाले, जयवंत वाघ, दिनकर भास्कर पाटील, नितीन पाटील, दीपक बडगुजर, नाना वाघ, संजय राजपूत, रमेश पाचपुते, एकनाथ मालपुरे, विनोद पाटील, भरत शिरसाट, श्रीपाद भदाने, लोटन वाघ आदी उपस्थित होते.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.